नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे सोमवार, आज आहे बघा चतुर्थी, माझा आहे उपवास आज. तर मी लागले आता स्वयंपाकाला आणि इकडे लावलेला आहे कुकर.
कुठे
पाजी गेली घालून.
गेली?
हां, पाजी म्हणली मी हे विनायकला खाली बोलवते म्हणली. तर आणि इकडे बघा पालकाची भाजी करायची, आलू पालक करायचं आहे. तर कुकरला लावलेला आहे आलू बटाटा, एक बटाटा लावलेला आहे आणि पालक इकडे उकडला आहे, हे पहा. आणि हा पालक आता मी काढून घेणार आहे आणि ह्याच्यामध्येच कांदा आणि टमॅटो उकडून घेणार आहे. त्यामध्ये पालकामध्ये ते आलू पालकमध्ये घालण्यासाठी भाजीमध्ये. तर आज विनायकनी म्हणजे मोठ्या जावईनी काय झालं, आता कच्ची दाबेली आणली होती खाण्यासाठी सगळ्यांना. आज छोटी मुलगी माझी इकडे राहायला आलेली 4 दिवसासाठी माझ्याकडे माहेरी. पहिल्यांदा होऊन म्हटली मम्मी मी येते 4 दिवस, म्हटलं ये बाळा. तर आज आलेली आहे दुपारून. तर मग तिला म्हटलं मग तुझे मिस्टर प्रतीकला पण त्याला पण संध्याकाळी जेवायला बोलव. आता तो आणि राहायला जवळच आहे, त्याच्यामुळे म्हटलं ये त्याला पण बोलव, तो कुठं काय करत बसणार आहे म्हणून तो पण येणार आहे. नाही नाही आहे आहे प्राजक्ता.
नाही गेली.
सासूबाई विचारते प्राजक्ता गेली का घरी? नाही गेली, प्राजक्ता आहे. तर तेच कच्ची दाबेली इकडे आणून ठेवली होती मोठ्या जावईनी. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा कच्ची दाबेली आणलेली होती, ही ठेवली. म्हणलं राहू दे, प्रतीक येईल, छोटं जावई येईल मग तो पण खाईल म्हटलं. आणि माझा उपवास आहे तर मी काय आता खाणार नाही आहे म्हणून ते काढून ठेवलेली आहे. आणि मग राहिलेल्या होत्या 2, ती तिकडं द्यायला गेली. आलीस का?
अगं मी निघालो, तू गेली होती आधी.
मी म्हणलं तुम्हाला दिसते.
ते म्हणली पप्पा रील्स करतात.
मग
कांदा टमाटे देऊ. ती माझी छोटी मुलगी. पप्पांचं तिकडे रील्स काढणं चालू आहे. हे बघा इकडे मी द्राक्ष धुतीये आणि प्राजक्ता इकडे भाजी करते पालकाची. आणि पोळ्या येणार आहेत माझ्या मोठ्या मुलीकडनं, पोळ्या येणार आहेत. ती म्हणली आज त्या बाईकडनं करून घेते. आणि हे गेलेत आता गहू आणायला, दळण टाकायला, त्याच्यामुळे आज पोळ्या. हे बघा इकडे वरण टाकली आहे, टाकते म्हणजे.
हे पहा काय झालं, दूध आलं. इकडे टाकलेली मी आमटी आणि जिऱ्याचं पाणी उकळते. माझी छोटी मुलगी ठेवलेली जिऱ्याचं पाणी उकळायला. इकडं आमटी करून घेतलेली आहे टमॅटो घालून. आणि मी म्हटलं नाही का असं आलू पालक करायचे, तर माझ्या मुलीने वेगळी रेसिपी सांगितली. त्यात कांदा टमॅटो उकडून, पालक पण उकडतो तसे कांदा टमॅटो उकडून घ्यायचा त्याच आणि पालक कांदा टमॅटो आलं लसूण हे मिक्सरमधनं काढून घेतलं आहे बघा. हे पहा इथं मिक्सर. आणि हे बघा इथे बटाटे पण उकडून ठेवलेले आहेत. मला म्हणली मम्मी तूच भाजी कर, कारण का तिखट आमच्याकडे कमी लागतं. ती म्हणजे माझ्या हातनं उगी तिखट जास्त पडेल, पप्पाला आवडत नाही जास्त तिखट, लागत नाही, कमी लागतं तिखट. मी पिते बघा जिऱ्याचं पाणी, माझ्या मुलीने पण केलेलं आहे. तर हे बघा ती पण पिते जिऱ्याचं पाणी. तिनेच मगाशी जिऱ्याचं पाणी करायला ठेवलं. ते बघा हे जिरे पण खाल्ले तर चांगलं असतं बघा तब्येतीला. किंवा त्यात पाणी जरी घातलं आणि रात्रभर जरी ठेवलं ते तसंच. आणि हे बघा मी जिऱ्याचं पाणी पिलं, सगळं जिरलं जातं म्हणून. जिरे म्हणजे काय, जिरणे. जिऱ्याचा अर्थ काय, जिरणे. आता काय करते, वरण आमटी याच्यामध्ये काढून घेते आणि भाजी टाकते. चला मी इकडे टाकते बघा, भाजी टाकते आलू पालक. बघा आमच्या सासूबाई संध्याकाळ झाले की त्यांना सारखं बाथरूमला जातात. आल्या का बाहेर ते बघा. माझी मुलगी तर तरी म्हणली प्राजक्ता अगं आजी किती वेळ चालली, सारखं जाती, आता तर 5 मिनटं झाली गेली. पण त्यांना काय संध्याकाळ झाली की असं चालू होतं बघा. चला असं आता माझी इथं कढी तापलेली आहे, तेल टाकले. बघू आता एकच पळी टाकलं तर लागलं तर बघूया.
तेल झालेला गरम आणि त्याच्यामध्ये मी टाकली जिरे थोडे. आता टाकणार आहे हळद, मीठ, थोडीशी साखर पण टाकणार. तिखट बॅडगी मिरची आहे, तर काय करते बॅडगी मिरची तिखट टाकलं ना कलर येतो आणि तिखटाला पण कमी असतं, म्हणजे चवीला पण तिखट लागत नाही. तर हे बघा मी टाकते आता हळद थोडी आणि थोडी हे पहा लाल तिखट. हे पहा दिसेल तर तिखट दिसेल. हे बघा अजून टाकायचं आहे याच्यामध्ये पाणी टाकून भांड्यामध्ये. हे पहा असं आता थोडी उकळू देते, म्हणजे आपोआप थोडी घट्ट होऊन जाईल, घट्टसर. आणि त्यामध्ये टाकते बटाटे. बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. हे पहा टाकते बटाटा. बटाट्यामुळे सुद्धा घट्टपणा येतो. थोडीशी भाजी उकळू देते. चला तर मग अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने मी आज आलू पालक केलेला आहे. आज माझ्या मुलीने सांगितलं तसं केलेलं मी आलू पालक. तर बघू छानच होईल, काय वाईट होणार नाही, मस्तच होणार आहे. चला तर या सगळेजण जेवायला, आलू पालक खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.